श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे
कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाहीत.
आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटचे प्रसिद्ध संत होते. ते श्री दत्तात्रयाचे अवतार मानले जातात. त्यांच्या जीवनात अनेक अद्भुत घटना घडल्या होत्या आणि त्यांच्या भक्तांवर त्यांनी अपार कृपा केली होती.
तर मित्रांनो, आजही लाखो लोक त्यांच्या कृपेच्या अनुभवाने भारावून गेलेले आहेत.
स्वामी समर्थ हे नाम उच्चारताच भक्तांच्या मनात विश्वास आणि समाधान निर्माण होते. स्वामी समर्थांच्या कृपेचे फळ अनुभवणे म्हणजे खऱ्या अर्थाने आध्यात्मिक आणि सांसारिक उन्नती साधणे होय. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांच्या कृपेने अनेक भक्तांच्या जीवनात क्रांतिकारी बदल घडले. तर कोणी रोगमुक्ती झाले, कोणी संकटातून मुक्त झाले, तर कोणी गरिबी अवस्थेतून समृद्धीच्या मार्गावर आले. स्वामींच्या कृपाशक्तीने भक्तांचे मानसिक, शारीरिक आणि आर्थिक कष्ट दूर झाले. परंतु ही कृपा अचानक किंवा केवळ विनंतीने मिळत नाही. तर मित्रांनो, त्यासाठी श्रद्धा, भक्ती आणि निस्वार्थ सेवा ह्या त्यांच्या कृपेची गुरुकिल्ली आहेत. तर मित्रांनो, अनेक भक्तांनी अनुभवले आहे की स्वामी समर्थावर नितांत श्रद्धा ठेवून त्यांच्या नामस्मरणाने अनेक भक्तांच्या जीवनातील कठीण प्रसंग टळले. उदाहरणार्थ, एका गरीब शेतकऱ्याला शेतीमध्ये सतत अपयश येत होते. त्यांनी अखंड श्रद्धेने स्वामींची सेवा केली आणि काही महिन्यातच त्यांच्या शेतात भरपूर पीक आले. तो स्वतः शेतकरी म्हणाला, ही केवळ स्वामी समर्थांच्या कृपेचे फळ आहे. अशा असंख्य अनुभव कथांनी भक्तीचा मार्ग अधिक बळकट झाला आहे. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांची कृपा केवळ
आर्थिक व भौतिक सुखापुरती मर्यादित नाही, तर त्यांनी भक्तांना आध्यात्मिक उन्नतीचाही मार्ग दाखवला. स्वामींच्या उपदेशाने अनेक भक्तांना आत्मज्ञान, संयम आणि सेवा यांचा अर्थ कळला. तर मित्रांनो, स्वामींच्या कृपेमुळे काही लोकांनी व्यसनमुक्त जीवन स्वीकारले, तर काहींनी संतत्वाचा मार्ग धरला आणि काहींनी समाजसेवेचे व्रत घेतले. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थांचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी कोणत्याही भक्ताची जात, धर्म, वय किंवा आर्थिक स्थिती पाहिली नाही. जे जसे आले त्यांना स्वामींनी तसेच स्वीकारले आणि योग्य मार्गदर्शन केले. त्यामुळे स्वामींच्या कृपेचे फळ हे सर्वसमावेशक आहे. भक्तांच्या कोणत्याही संकटसमयी त्यांच्या नामाचा ध्यास घेतल्यास आत्मिक शांती आणि मार्गदर्शन मिळते, ही भक्तांची अनुभूती आहे. तर मित्रांनो, स्वामी समर्थांच्या कृपेचे फळ म्हणजे केवळ सुखप्राप्ती नव्हे, तर जीवनातील खरे समाधान आणि आध्यात्मिक उन्नती होय. ही कृपा मिळवण्यासाठी निष्ठा, सातत्य, सेवा आणि नामस्मरण आवश्यक आहे. स्वामी समर्थ या नामात अपार शक्ती आहे आणि तीच शक्ती भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवतात. म्हणूनच असे म्हणतात,
स्वामी समर्थ की कृपा होई
तो दुष्ट टळती आणि संकटे दूर होई. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.